नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी इथं वाटीभर मटकीची एकदम चवदार व टेस्टी अशी भाजी बनवणार आहे. यासाठी एक बटाटा घेतलेला आहे. घरातल्या सर्वजणाला पुरेल एवढी अशी भाजी मी बनवून घेणार आहे. इथे एक वाटी मटकी आणि बटाटा बारीक कट करून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व ह्या कुकरमध्ये घेतले. तर एक ग्लास पाणी टाकायचे आणि झाकण लावून घ्यायचे. थोडीशी हळद टाकली याच्यामध्ये. आता एक टोमॅटो घेतलेला आहे लाल कलरचा आणि ही बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो लाल घेतल्यामुळं भाजीला रंग पण छान येते, यासाठी मी थोडासा लाल घेतलेला आहे. आता याच्या फोडी बनवून घ्यायच्यात. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथे मी मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड होत आहे तोपर्यंत इकडे मी एक कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथे कांदा पण कट करून झालेला आहे. थोडासा कच्चा कांदा खायला ठेवणार आहे आणि थोडासा कट करून घेतलेला आहे. आता इथे एकदम छान मटकी आणि बटाटा शिजलेला आहे. थोडंसं मी असं पळीनं एकजीव करून घेणार आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता 2 पळ्या तेल टाकायचे. तर इथं तेलाच्या कॅटलीमधल्या 2 पळ्या लहान आहेत, त्याच्यामुळे 2 टाकलेले आहेत मी. जिरे मोहरी टाकायची. आता इथे जिरे मोहरी छान अशी तडतडलेली आहे. आता याच्यातच सुरुवातीला कांदा टाकायचा आहे बारीक कट केलेला. तुम्ही याची पेस्ट बनवून पण टाकू शकता, पण बारीक कट केल्यास पेस्ट बनवायची काही गरज नाही. आता ही कांदा तळत आलेला आहे, याच्यात लसूण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट टाकली. आता ही तळून घ्यायची. आता कांदा एकदम छान सोनेरी रंगामध्ये तळल्यास याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. इथं टोमॅटो मी अर्ध घेतलेला आहे. आता हे तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचे. आता धने जिरे पावडर टाकायचे याच्यामध्ये.
आता घरगुती काळं तिखट टाकायचे. धने जिरे पावडर टाकलेला आहे याच्यामध्ये. थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आणि बेडगी मिरची पावडर एक चमच्याभर टाकायची याच्यामध्ये भाजीला रंग येण्यासाठी. आता ही मसाला थोड्या वेळ तेलामध्ये परतून घ्यायचा. आता ही तेलामध्ये छान असं परतलेलं आहे. आता जी बटाटा आणि मटकी शिजवून घेतलेली आहे ती पाण्यात सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि भाजीला उकळी येण्यासाठी गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचे. जास्त वेळ भाजी उकळल्यास एकदम चवदार लागते. थोडंसं मीठ टाकायचे. मीठ थोडं शिजवताना टाकल्यामुळं थोडंसंच टाकायचे. आता इथं एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. आता इथं मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. आता इथं छान अशी भाजी तयार झालेली आहे. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तर एकदम चवदार लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.